सगळ्या वावरायला पाणीच आहे हो आमच्या. हा. या तुम्ही या समुखच्या येऊन पहा म्हणा. अशा वावरायला समुखच्या येऊन पहा म्हणा समुखच्या. हा, हिरवा दिसलं तरी त्याला काही नाही सोयाबीन. हे बघा, हे हिरवं सोयाबीन असतं, त्याला काहीच नाही. शेंगाच्या मायचा पत्ता नाही. फुलवऱ्यात करपून गेलं. हा, सगळ्या सोयाबीनवर आमच्या काटनेश्वर मंडळामधून अटॅक आला. अटॅकचं काय त्या कोणता करायचं कसं आम्ही आता? आणि विमा भेटणार कसं आम्हाला? तात्काळ विम्याची आम्हाला तुम्ही येऊन पाहणी करून आमच्या काटनेश्वर मंडळाला मदत देण्याची कृपा करा सरकारने या. हा.
मामा, तुम्हाला 2022, 23, 24 विमा भेटला की नाही?
नाही भेटला. नुसते आश्वासन दिले, देतो देतो म्हणून. हा.
फक्त तुमचं मंडळ एकटं वगळलंय.
एकटं काटनेश्वर मंडळ वगैरे आमचा. हा, गेल्या वर्षी बी आम्ही तक्रारी केल्या, म्हणलं विमा कोणाला पडला आणि कोणाला नाही. अरे आमचा अक्षरशः जाऊन सुद्धा आम्हाला विमे आले नाही. हा, मग कोण सरकारनं अशी सगळ्याला समान देऊन टाका. हे हाय आता हे आमचं सगळं काटनेश्वर मंडळ त्याच्यावर अटॅक आला सोयाबीनवर. जागोजाग सोयाबीन पिवळे पडले. हा, हे पाया फसाले पाणी. आज सकाळीपासून या परभणी जिल्ह्यात एरंडेश्वर गाव आहे, मुसळधार पाणी पडायलंय. हा, सरकारला कुठे झोप लागली बघा येऊन आमच्या इकडं. सगळ्या चोर काळा चरण सोयाबीन पडले. बघा हे बघा, बघा होय बघा, हे बघा, हे बघा कसं झालं बघा हो आमचं. हा, मदत द्या आम्हाला, मदत सरकार.
तर ही होती एरंडेश्वर येथील शेतकऱ्याची कळवळा. एरंडेश्वर येथील परिस्थिती अशी की प्रत्यक्षात पाहणी केली असता सोयाबीनला एकही शेंग नाही आणि शेंग तर द्या सोडून, हे पावसानं चक गेले नासून.
नासून गेलं. हा.
तरी सरकार मायबाप आपणास विनंती आहे की तात्काळ याकडे लक्ष घालून शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी,
हीच नम्र विनंती.
हीच विनंती. आणि प्रत्यक्षात विमा कंपनीला पण आपण सूचना द्याव्या.
इथे येथील शेतकऱ्याचे म्हणणे आहे की गेल्या वर्षी पण आम्हाला विमा नाही भेटलेला, काहींना भेटला काहींना नाही. तर शेतकऱ्याची व्यथा सरकार मायबाप आपण समजून घ्यावी व तात्काळ मदत द्यावी ही कृपया कृपया विनंती.
पावसामुळे सगळं घाया.
दोन तीन. एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा.
लाख मराठा.